शाहूवाडी तालुक्यातील महापुरामुळे नदी ओढ्याच्या काठावरील ३,००० हेक्टरवरील क्षेत्र पाण्याखाली गेलंय. कृषी विभागाच्या अंदाजानुसार तालुक्यातील ६४ गावातील सुमारे २,००० हेक्टरवरील ऊस, भात, नाचणी, भुईमूग, सोयाबीन या पिकांना पुराचा फटका बसलाय. नदी काठावरील पुराचं पाणी कमी झालं नाही तर पिकं कुजण्याची भीती असल्यानं बळीराजा चिंतेत आहे. शाहूवाडी तालुक्यातील वारणा, कासारी, कडवी, कांसा, शाळी, आंबर्डी या नद्यांना पूर आलाय. त्यामुळे गेले १० दिवस ऊस, भात, नागली, सोयाबीन, भुईमुगासह कडधान्य पिकं पाण्याखाली आहेत. तर वारणा, कडवी आणि कासारी नदी काठावरील भात आणि ऊस पिकांना पुराचा मोठा फटका बसलाय. ऊसाचा शेंडा पाण्यात बुडाला आणि त्यावर कचरा किंवा गाळ जाऊन बसला की त्याची वाढ खुंटते. तसंच ऊसाच्या कांड्याला फुटवा येऊन वाढ खुंटते. तर भात पीक पाण्याखाली गेल्यावर त्याची वाढ खुंटते, त्यामुळे उत्पादनावर परिणाम होतो. तालुक्यात कृषी विभागाच्या वतीनं शेतीचे पंचनामे करण्याचं काम सुरू आहे. ९७९ हेक्टरवरील ऊस, ५६७ हेक्टरवरील भात, ३२ हेक्टरवरील नाचणी असं मिळून १,५७८ हेक्टरवरील पंचनामे पूर्ण झालेत. सुमारे २,००० हेक्टर क्षेत्रावरील पिकांना धोका पोहोचल्याचा अंदाज कृषी विभागानं व्यक्त केलाय. महापुरामुळे ६४ गावातील ३,४३९ शेतकरी बाधित झालेत. पुराचं पाणी कमी होईल तसा पंचनाम्याला वेग येईल असं कृषी विभागातून सांगण्यात आलंय.